आयफेल टॉवरमध्ये आग, 1200 पर्यटकांना बाहेर काढण्यात यश, घटनेची चौकशी सुरू. समृद्धी महामार्गावर कारचा भीषण अपघात, अपघातात 3 ठार, 3 गंभीर जखमी. समृद्धी महामार्गावरील पिंपरी फाटा येथील घटना. वीज बिल माफीसोबतच दिवसा वीज पुरवठ्याचं स्वप्न पूर्ण करणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी व्यक्त केला विश्वास. मुख्यमंत्री फडणवीसांकडून मेट्रोच्या कामाला गती, राज्य सरकारकडून मेट्रो प्रकल्पासाठी निधी मंजूर. बेस्टचे महाव्यवस्थापक अनिल डिग्गीकरांची उचलबांगडी, हर्षदीप कांबळे बेस्टचे नवे महाव्यवस्थापक. डॉक्टर आंबेडकरांच्या स्मृती जपण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. डॉक्टर आंबेडकरांचं लंडनमधील घर भाजपानं खरेदी केलं. Congress आता देशासमोर नाटक करतंय, फडणवीसांची Congress वर टीका. लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ता वितरणास सुरुवात, अदिती तटकरे यांची माहिती. ठाण्यात गेल्या 2 वर्षात 93 हेक्टर कांदळवन नष्ट, शासनाचा वनविभागाला अहवाल. आणि नाताळच्या सुट्ट्यांमुळे पर्यटन स्थळं फुल, नववर्षाच्या स्वागतासाठी मंदिरं, समुद्रकिनारे गर्दीने फुलले.